पंचवीस दहा रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास यांच्या आपल्याकडे गुन्हा दाखल आहे त्यांच्या मुलाचा विकासचा काही इसमांनी मर्डर केलेला होता असं त्यांनी फिर्याद दिली होती त्यावरून हा गुन्हा दाखल केलेला होता गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपली पोलीस स्टेशन कदीम गॅनची टीम पी आय शेवाळे साहेब ए पी आय जाधव मॅडम त्याबरोबर सदा राठोड आहेत त्याबरोबर मतीन आहे बाबा गायकवाड आणि सर्वच आमचे रीडर पण आहेत आणि राठोड आणि सगळ्यांनीच अत्यंत तत्परतेने आरोपीच्या मागावर रवाना झाले आणि यातले आरोपी अगदी चोवीस तासाच्यात आपण पाच आरोपी अटक केलेले आहेत सहा आरोपींची नावाने फिर्याद आपल्याला प्राप्त झालेली होती आणि अन्य दोन असं आठ आरोपींच्या विरुद्ध आहे यापैकी आपण पाच आरोपींना आतापर्यंत अटक करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे या आरोपींचा आम्ही पूर्वचारित्र्य पूर्व रेकॉर्ड आम्ही बघत आहोत आणि पूर्व रेकॉर्ड बघून आम्ही विरुद्ध काही ॲडिशनल सेक्शन्स लावते काय या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत आज आरोपींना आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत यामध्ये सोनू उर्फ नागेश गायकवाड सोनू संतोष जाधव हो, चंद्रकांत गंगाधर जाधव हो, सुमित संजय जाधव हो, आमी आटक है। आ या आरोपींना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केलेली आहे यामध्ये आम्हाला गोपनीय माहितीचा जास्तीत जास्त हातभार लागलेला आहे गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही या सर्व आरोपींना अटक केलेली आहे त्यांना आम्ही कोर्टामध्ये हजर केला ते एकाच वसाहतीमध्ये राहणारे आहेत त्यांचं प्रश्न एका गुन्ह्यामध्ये ते सहा आरोपी पण होते आणि काही छोटे मोठे वादविवाद त्यांच्यामध्ये चालू असायचे परंतु पोलीस स्टेशन पर्यंत आलेले नव्हते नेमकं कारण काय आहे हे आता या विषयाच्या कालावधीमध्ये आपण जाणून घेणार आहोत